काय सांगाल, आता महासभा झालेली आहे, उद्धवजी ठाकरे, शरदचंद्र पवार यांनी सुद्धा संबोधित केलेलं आहे, जनसमुदाय या ठिकाणी उसळलेला आहे, काय कल राहणार आहे?
आज तुम्ही बघत आहे महाविकास आघाडीची आज इथे सभा झाली, एवढा एवढी पब्लिक म्हणजे हजारोच्या कमी चाळीस पन्नासच्या वर पब्लिक असं अंदाज सांगता येत नाही. आज ही जी लढाई जे सुरू आहे आता जनशक धनशक्ती वर्सेस जनशक्ती, कारण की यांचा प्रकार माहीतच आहे तुम्ही, हायकोर्टामध्ये यांना पनिशमेंट झाली होती, दोन लाख रुपये फाईन झाला होता आणि सजा झाली होती. त्यानंतर हे लोक सुप्रीम कोर्टात गेले, तिथून काय गबाड केलं रामजाने, आपल्याला कोणाचा आरोप करणं नाही. ठीक आहे, तुम्ही धनशक्तीच्या बरोबर तिथून तुम्ही ऑर्डर घेऊन आले, ठीक आहे ना. आता ही लढाई जनतेच्या अदालतमध्ये आहे. ही जनता यांना असा धडा शिकवेल की भविष्यात असे बंटी बबली नावाचे आपल्या इथं जे लोक म्हण म्हणून एक म्हण झाली आहे बंटी आणि बबली. आपण तो एक रुपेरी पडद्यावर पिक्चर पाहिला होता बंटी बबली, ते चोऱ्या करायचे, पण हे त्याच्यापेक्षाही अज्जात निघाले. कारण की यांनी हे भूमाफिया आहे, म्हणजे आज किती किती सारे जमिना भडकवल्या. भातकुलीमधली पुनर्वसनची जमीन होती दोनशे एक्कावन्न, जे आमचे बांधव नदी काठावर राहतात त्यांची जमीन एम I D सीच्या नावाने यांनी हडप करून टाकली. आज त्यांच्या जर जीवाला कमी जास्त झाला तर हे इथले लोकप्रतिनिधी जबाबदार राहील, कारण की यांना यांचा भ्रष्टाचाराची यांची किमया म्हणजे हद्द पार करून टाकली आहे. आज आम्ही आमची संकल्प शेतकरी संघटना आहे, त्यांच्या वतीने आम्ही बळवंतराव होला संकल्प शेतकरीचा पाठिंबा दिला आणि मी एक आव्हान आपल्या amravati जिल्ह्याच्या सर्व शेतकरी बांधवांना आणि मराठी ओबीसी समाज आणि बारा बुलेचा बुलेदार सगळ्या लोकांना एक सांगतो की येणाऱ्या सव्वीस तारखेला बळवंतराव वानखडे यांच्या पंजा चिन्हावर बटन नंबर दोन बटन दाबून असंख्य मताने निवडून द्या. कारण की आज आजच बळवंतराव निवडून आले, पण आमच्या शेतकरी बांधवाचा एक असा हे चालला की बळवंतराव चार ते पाच लाखाच्या मताने निवडून यायला पाहिजे. कारण की सुदाम काका देशमुख नंतर आपल्या शहराला एक चांगलं नेतृत्व लागलेलं आहे असे बळवंतदादा वानखडे, जो व्यक्ती एक ग्रामपंचायत सदस्य तर जिल्हा परिषद जिल्हा परिषद आमदार आमला आम आमदार ते आता खासदार, आता आप आपल्या शेतकऱ्यांचा आवाज जो बुलंद करेल, दिल्लीच्या तख्तावर जाऊन दिल्लीच्या लोकसभे सभेमध्ये जाऊन आपला एक हक्काचा हे माणूस अधिकारी शेतकरी पुत्र माणूस आपल्या शेतकऱ्याची व्यथा दिल्ली दिल्लीच्या लोकसभेत मांडण, कारण की हेच आम्हाला बळवंत बघून पाहिजे. कारण की आतापर्यंत त्यांनी जे केलेलं आहे amravati ते आमदार बनले, त्यांच्या मतदारसंघाचा असा विकास केला. आमच्या मतदारसंघामध्ये बडनेरा पाच पंधरा वर्षाची आमदार आहे राजो, अहो ह्या लोकांनी पांधन रस्ते कागदावर खाल्ले आमच्या शेतकऱ्याचे राजो. आमच्या शेतकऱ्याला पांधन रस्ते म्हणजे जायला जागा नाही.
रोड खाल्ले आमच्या शे- आमच्या शेतकऱ्या बंधारे नाही बांधले, कुठं केला यांना विकास. आमचा बडनेरा मतदारसंघ म्हणजे भकास करून ठेवला. म्हणजे बडनेरा मतदारसंघाचा दुर्दैव समजा का असे नालायक लोकप्रतिनिधी भेटले. याच्यानंतर amravati शहरात असे बंटी आणि बबली हे उभे राहायची हिंमत नाही, कारण ह्यावेळेस amravatiचा मत मतदार एवढा सुज्ञ झालेला आहे की यांनी यांना असा धडा शिकवेल की भविष्यात उभे राहायची हिंमत नाही करेल. एवढीच माझी amravati या जनतेला, amravati जिल्ह्याच्या सगळ्या कास्तकार बंधूंना आणि सगळ्या आपला मराठी बांधवांना, पाटील समाज म्हणो, सगळे ओबीसी समाज, बारा बाजू यांना सगळ्यांना एक माझी आग्रहाची विनंती आहे की ह्या वेळेस बळवंतभाऊला असं एवढ्या ताकदीनं निवडून द्या, कमीत कमी चार ते पाच लाखाच्या वर बळवंतभाऊ निवडून येणार म्हणजे येणार, ही आमची ग्वाही आहे.